शेतकरी मित्रांनो, राम राम. मागच्या व्हिडिओत आपण ऊसासाठी एका कमी किमतीत मिळणाऱ्या आणि ज्याचे फायदे आपल्याला जबरदस्त मिळतील अशा प्लांट ग्रोथ रेग्युलेटरबद्दल माहिती पाहिली. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत पण आपण अत्यंत कमी किमतीत मिळणाऱ्या अशा एका प्लांट ग्रोथ रेग्युलेटरबद्दल माहिती पाहणार आहोत, जे की स्पेसिफिकली आपल्या ऊसातील फुटवे वाढवण्यासाठी काम करेल. तर मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण माहिती पाहणार आहोत ते म्हणजे सिक्स बी ए. तर मित्रांनो, सिक्स बी ए हे नेमकं काय आहे? तर मित्रांनो, सिक्स बी ए म्हणजे सिक्स बेन्झाईल अमिनो प्युरिन हे त्याचा लाँग फॉर्म आहे. आणि सिक्स बी ए हे नेमकं काय आहे आणि ते नेमकं काम कसं करतं ह्याबद्दल पाहूयात. तर मित्रांनो, आपल्या वनस्पतीत किंवा आपल्या पिकात जे काही वेगवेगळ्या प्रकारचे ग्रोथ हार्मोन असतात त्यापैकीच एक म्हणजे सायटोकायनिन. सायटोकायनिन या हार्मोनमधली एक स्पेसिफिक टाईप जे आहे ते म्हणजे सिक्स बी ए किंवा सिक्स बेन्झाईल अमिनोप्युरिन. आणि मित्रांनो, तुम्हाला जी व्हिडिओमध्ये डब्बी दिसत आहे एक ग्रामची, ती आहे सिंथेटिक फॉर्म असलेलं सायटोकायनिन. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात की सिक्स बी एचा वापर आपण नेमका कसा आणि कधी करायचा. तर मित्रांनो, तुम्हाला जी व्हिडिओत एक छोटी डब्बी दिसत आहे ती आहे सिक्स बी एची एक ग्रामची डब्बी आणि त्यासोबत जी मोठी बॉटल दिसत आहे ती आहे सिक्स बी एचं सॉल्वंट. तर मित्रांनो, सिक्स बी ए पण डायरेक्टली पाण्यात विरघळत नसल्यामुळे त्यालासुद्धा आपल्याला एका सॉल्वंटची गरज लागते. तर ते आहे सिक्स बी एचं सॉल्वंट. तर मित्रांनो, ती एक ग्रामची डब्बी जी आहे ती पहिलं त्या सॉल्वंटमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची आणि सॉल्वंटमध्ये मिसळल्यानंतर आपल्याला ते सॉल्वंट जे तयार झालेलं आहे ते आपल्याला एक लिटर पाण्यात परत व्यवस्थित पद्धतीने मिसळून घ्यायचे आणि हे व्यवस्थित एक लिटर पाण्यात मिसळल्यानंतर आपल्याला परत ते एकशे वीस लिटर पाण्यात मिसळून एकरी सहा पंप होतील अशा पद्धतीने त्याची आपल्या ऊसावर फवारणी करायची. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात की ह्याची फवारणी आपण आपल्या ऊसावर नेमकी कधी करायची. मित्रांनो, जेव्हा आपला ऊस साधारणतः पन्नास ते पंचावन्न दिवसाचा झालेला असतो आणि त्यानंतर जेव्हा आपण बेसल डोस किंवा मातीआड खते देतो त्यानंतर आपल्याला व्यवस्थित आपल्या ऊसाला पाणी देऊन घ्यायचे आणि त्यानंतर एक आठ ते दहा दिवसानंतर आपण या सिक्स बी एची फवारणी करायची. त्यामुळे आपल्याला आपल्या ऊसात भरपूर फुटवे पाहायला मिळतील. मित्रांनो, सिक्स बी एसुद्धा हे एक ग्रोथ हार्मोन असल्यामुळे आपण व्यवस्थित खते आणि पाणी दिल्यानंतरच ह्याची फवारणी करायची, कारण की उपाशीपोटी हार्मोन्सचा वापर केल्यानंतर आपल्याला कुठलाच फायदा होणार नाही, ही गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवा. सायटोकायनिनबद्दल असो किंवा जिब्रॅलिक ॲसिडबद्दल असो किंवा इतरही कुठलेही तुम्ही जे काही वेगवेगळ्या प्रकारचे ग्रोथ हार्मोन्स पाहिले असतील त्यात एक गोष्ट कॉमन म्हणजे की खत पाणी व्यवस्थित दिल्यानंतरच आपण त्याची फवारणी करणं हे महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, ही झाली सिक्स बी एबद्दलची सविस्तर माहिती. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.